माय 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 माय, काही या बुड्यानं माल साठवून ठेवलाय बापा बापा बापा. आणि हा बुडा तर आपल्याला भन काही लागू देत नाही. लय जुनी आसामी आहे पण या बुड्याजवळ खरंच. झुंबर म्हणे ते बरोबर आहे, पण झुंबऱ्याले बरोबर माहीत होतं पण बुड्याजवळ लय पैसा आहे म्हणून. हा बुड्यानं लय पैसा साठवून ठेवलाय. हा, किती कितीच्या नोटा रे आहे बापा रे. दोनशेची नोट, पन्नासच्या, बापा रे कोऱ्या कोऱ्या नोटा आहेत ह्याचं. आणि वेगवेगळ्यात ना बापा, शंभरच्या नोटा या त्याच्यात किती मोठ्या तर. बापा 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 बापा, मी तर कधी पाहिल्याही नव्हत्या बापा अशा.
अरे पाय रे चोट्ट्या वानाची, पाय रे पेटी उघडली भडवीची ना. काय करते मला पाहू दे आता. ह पुरी बोगस दिसते रे मला हे. बताला सायच वाटते मला हे. चोट्टी हे चोट्टी. भोकणी जिले मी सोनं घ्यायचं याचं त्याचा सारा विचार करून राहिलो आणि चोट्ट्या भोकाची हं रात्री पेटी उघडून पाहून राहिली. हा सायाची ना मा कंबरची चाबी घेतली. हं भामट्या थोत्र्याचे मला काय समजत नाही का? रातभर जागी असतो मी, झपणे लागत मले. हा रखवाली करणारा माणूस आहोत मी. मला काय असा चिवत्या समजतं का तुम्हाला?
चाल नाही बाई, आता हे बुडं उठायच्या अगोदर की नाही मला यातल्या अर्ध्या नोटा लंपास करायला लागतील. आणि माहीत नाही झालं पाहिजेत ना बुड्याला की मीनं घेतल्या त्या नोटा. आणि जसंच तसं हे पेटी लावून बुड्याजवळ किल्ली देऊन द्यायला लागेल. कमरेली बुड्याच्या बरोबर बांधून ठेवतो आता, माहीतही नाही झालं पाहिजे की मीनच घेतल्या म्हणून हे पैसे.
थांब ना चोट्टे, तू पकडले गेली ना, कुठे जाशील तू? थांब ना फक्त, तुम्ही मधाच पाहिजे. तुम्ही आता झपेला, तुले वाटणार हा झपेला. मी का आता बोत्र्याचा झोपेला? मी तर तुले टकटक पाहून राहिलो. थांब ना तू, किती घेतं त्यातल्या आणि किती नाही पाहतो दे मला तू. मग सांगतो तुले उठल्या घेतल्यावर तू कोंबडल्याचाच लात मारतो भडवी यायच्या.
चल माय बाई, हे डोंगर उठायच्या अगोदर की नाही हे पेटी गिटी लावून मला सगळं ओके करायला लागेल, बरोबर कुलूप लावा लागेल, नाही तर बुड्याला शक येईन उघडली म्हणून पेटी. चाल माय बाई, लवकर लावतो आणि झापून राहतो.
ने बो नोटा ने ना कर ना चालबाजी कर ना, कर कर चालबाजी कर तू. हा हा लांबो लांबो नोटा लांबो. निजे तुझ्यासाठी मी किती विचार करून ठेवता व, असं करीन तसं करीन, मी हिच्यासाठी सोनं घेतो हे घेतो, इले फुटका म्हणे दिला मी न लंकेची पार्वती आणली, बायको केली म्या. किती विचार करत जाऊ मी हिच्यासाठी. मी न हेल्याचे पैसे काढले बँकेत टाकेल होते तर हा निराधार बंदा काढला हिच्यासाठी. आणि फकणीची अशी ताल तोडून राहिली, चोट्टी निघली फळवीची.
उठला माय बाई बुडा, बुडा उठला. चाल कमले लवकर नोटा घे यातल्या अर्ध्या सावटून आणि चाल निघाटून लवकर. ती पडलं तर काही खरं नाही बरं कमले तुया. हा तू उठून चालली जाईन, बाई बी जाईन, बाईची वाकई बी चालली जाईन. चाल कमले लवकर, आवर हे लवकर.
अरे पाय चालबा चोट्टी बाहेर गेली आता. नोटा घेटा थैली मुली दाबीन आणि मुकड्यानं अटी येईन आणि मा कंबरले चाबी बांधीन सायाची. हा तिले वाटते हा झपेलच आहे. मी काजा बोकऱ्याचा झोपतो, मी जागी होता थांबतो, त्या नळालाच दाबतो मी आता. हा थांब ना तू, त्या बजेटच बसवतो, थांबतो. काय काय करतो तर पाहतो तुझ्या पत्यावर जाऊ मी आता. मला समजलं नाही पाहिजे ना असं करीन ते आता. हा येईन ती अडीसा मस्त चोपड चापड करीन मला ते जराशी. हा तिचा बजेट मला समजला. हा
अरे बा Shivlal कुकडे वन वन फिरून राहिला बा इकडे तिकडे. हं दोन तीन दिवस झाले मी पाहून राहिलो बा तुले, काही तुला चित नाही लागून राहिलं गड्या.
सांगू राजा भाऊ, गारपीट झाली ना, गारपीट पुरं झोडलं ना मा ढोंगण. आता काय सांगू तुम्हाला, कांदाही वाया गेला, गहू वाया गेले, हं हरभऱ्याचा पुरा धिंगाणा व्हायला माया. हं काय करू मी आता? हं रोगर घ्यायची पाहिजे ना माव.
काय होते बे, एखादा असा तसा हात मारला की सारखं लेका तुय तुला काय पाहा लागते बाबा. हं पाय ना तो बुडाले का, हं त्या बुडा हेला धंदा करून राहिला ना मग नोटा तुमच्या तुला काय वावराचे काम आहे बे बाबा.
ते बुड्ड मले बापा दारीने उभं करत आणि हेल्याची कमाई ह देऊन राहिला, हेल्याची कमाई मा बुडा. हा हा सोपी वाटला तुले, तुम्हाला वाटते मा बुडा बुडा इस्टेट दान करीन पण मला नाही देणार. हा मा बुड्याचा मा छत्तीसचा आकडा पुरा.
जा बाप कोणाला नसते देत भाऊ, काही शिकू नको तू आम्हाला. हं? आम्ही जायला भाऊ या साऱ्या शाळेतून.
जा हो बापा, तुम्ही काही भानार नाही बापा. हा मा एक समस्या काय तुम्ही ऐकून घेणार नाही. हा तुमची तुम्ही हानसा मग तुमच्या शेंडीत.
शिवले तर बताच पळायला थांबलं नाही काही ना काही गडबड आहे मला असं वाटते. हो कुठे तरी बोट फिरून राहिला हा.
मोठा घोर झाला गड्या. हा लय मोठा घोर झाला, काय सांगू तुले, लय मोठा घोर झाला. कोणता घोर झाला बाबा? हो काय आहे बोन घोर घोर करून राहिला नुसता, काय पुढचं मागचं सांगतं की नाही त्याच्या? गड्या लग्न करायला पुरलं नाही, पस्तावून राहिलो मी आता. हो बेकार झालं हे. काय झालं काय, काऊन पस्तावून राहिला? अरे ते कमली चोट्टी निघली माई बायको, काय सांगू तुले. रात्री मा कंबलची चाबी तिनं काढली, हं मा पेटीजवळ गेली, कुलूप खोललं आणि त्यानं काल आपण पैसे आणले, ते बंदे पाहिले आणि अर्धे लांबवले सायाजीनं, एका थैलीत दाबेला तिनं. हं चोट्टी आहे ते चोट्टी. उतरेल का हे तर बेकारच झालं रे गड्या. सांग रे गड्या कसं रे? ह हे तर पुरी चोट्ट्या वानाची आहे रे. हा मग झोडली कोण रे तू तडसा तिच्या कंबळ्यात लाता कोण्या मारल्या तुला. तुले म्हणूच पहिले सायाचं हिची पहिले शाया निशा कर, हिले काही घेऊन नको देऊ तू. हा हे काय नाटक खोरी दिसते मली, पण तू ऐकच ना. हा फुटका मनी तिले दिला नाही म्हणून तू लंकीची पार्वती घरी आणली माय बायको. हा तिले काय ना काय घेतो बा. हा दोन तोय सोनं घ्यायला निघला असा तू, हे लायकीची आहे का रे दोन तोय तोय सोन्याच्या? न बा लोक माझ्या डोळे लागेल होते, आता मला समजलं हे बेऱ्या चॅप्टर चोट्टी आहे हे. पेटी खुल्ली ना बा तिने रात्री माझ्या डोळ्यानं पाहिलं म्या, तिला असं वाटलं हा झपेला, पण मी खाता झपतो भाऊ, मी तर पुरा रातचा किंग आहो. हा आपलं काय रखवालीचं काम आहे, झपच येत नाही आपल्या, रात्री दिवसा झप येते आपल्याला. गड्या आपला तर पुरा गेम फसला ले का. हो सांगतो आता आपण ना का घर के ना घाट के कुठलेच राहिलो नाही ले का. तुझ्या नाताशी ले का वाईट झाला आपण, साऱ्या गावाले वाईट झालं ना रे बा इले घालून घरात. हा आणि हे ले का अशी निघली रे बा बामण.
पूर्ण गळ्या काय करता आता? हं, पुरा मिट्टू पडला मायाचं. सायाची काही गोड गोड बोलते ना रे बा, काही चोपड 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 चापड करते मले. आणि सायाची अशी अशी मला माहीतच नव्हतं बा. हं, म्हणजे गोड बोलून बोट फिरवते आहे. बाबू पैशासाठीच लग्न करेल अशी. तिला कोणीतरी सांगितलं अशीन की याच्या तो पैसा आहे, हा बुडा मस्त कमवते धमवते, म्हणून तिनं सहाजीन लग्न केलं तुझ्यासोबत. हा, आणि हिनं पहिला नवराही असाच सोडेल अशी. हे बतायला जाय. हा तू आहे की नाही आता चाल बरं तू माबरोबर शांताराम जाऊ आपण. शांतारामला सांगू ही गोष्ट. हा, शांताराम काय ना काही मार्ग तरी काढीन बा यातून. याच्यातल्या का पुरी गोट फसेला आता आपली. हो शांताराम आपली लाच काढीन त्याच्याजवळ गेलो तर. हा, पहिलेच तो कसा आपल्या विरोधात होता, पण त्यानं कसं तरी मोडलं ते मागं. ह, हिसावाटी दिली करून. आणि आता त्या जाशीन तो उलट्या गांडीनं तो आपल्याला खेट्ट मारीन बाबू. ह, एक तर आपण वय वय करू करू लग्न केलं. काढू दे बा, काढू दे लाच काढो की खेट्ट मारतो, पण त्याला सांगा लागेन आपल्याला काय ना काही मार्ग तरी काढीन तो त्यातून. अरे बा लवकर चाल बा.
आजी इकडे कशी काय तू?
अरे बाबा झुंबर, तू म्हणस की नाही ते खरीच गोष्ट आहे बाबा. बुडाले बडी आसामी आहे. आज की नाही बुड्याच्या कमरेची मी चाबी घेतली आणि बुड्याची पेटी खोलून पाहिली तर बुड्याच्या पेटीमध्ये काय शंभराच्या नोटा, दोनशेच्या नोटा, पन्नासच्या नोटा. आज की नाही मी रातभर तेच काम केलं, नोटा थांबल्याचं, बुड्याची पेटी थांबल्याचं, तर मी अर्ध्या नोटा की नाही त्यातल्या लंपास करून टाकल्या बुड्याच्या.
काय आजी तू झामलटपणा करत राहतो, बंद्याच नोटा दाबायला लागलो असते आणि पाहून गेलो असतो मग अठून आपण.
झुंबर असं चालते का कुठे बापा? ते धीरे धीरे काम करायला लागेल आपल्याला. एकदमच तू म्हणशील की बंद्या नोटा लंपास कर नटून फरार होय, हे कसं कसं काय जमीन हा? धीरे धीरे करू ना ते. आता कसं बुड्याला शकणे आला पाहिजेत ना आपल्या.
धीरे धीरे काम करायला लागेल म्हणतं, एकाच दिवशी बंदा घास खाला की निघले पोयत. हं? आपलं काय मागे ना पुढे फपडला उडले. हं? तू असंच तर चांगलं झोकत बापा आजी.
अरे बापा तो डंगरा काय सुद्धा आहे का रे? हा, त्याला माहित पडलं की हिने पैसे घेतले आणि फरार झाली. तो डंगर मले पायात पायात कुठे बी येईन बापा. तो काय ढळा आहे काय? हा, ढळा आहे का तो डंगरा? म्हणून कसं मी बरोबर करतो ते आता मला सांगायचंच काम नाही. मी धीरे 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 बुड्याचे सगळे पैसे लंपास करतो, बुड्याला कंगाल करून टाकतो आणि मग फरार होतो.
पैसा टाकजो आजी त्याच्यात, नाही तर मग एकटीच खाशील, एकटीच जाशील पोहून, मला सांगशील नाही, रातोरात फरार होशील. हं? जरासा कसं माही हिस्सा पडू देतो त्याच्यात, नाही तर मग कसं हं? तूच करशील शाळा सारी विठ्ठल नामाची.
अरे झुमऱ्या, मला असंच करणं होतं तर मग मी तुला काले आलीस तिरे सांगायला की बुड्याच्या पेटीमधले मी पैसे काढले म्हणून? काले सांगलं असतं मी ना तुले? तू सांग मले, तू मला साथ देतं काय? आपण दोघाही मिळून काम करू ते. हा, आणि बुड्याला कसं कंगाल करून टाकू.
कसा काय येऊ पण तटीसा तो बुडाचा मला दारी उभा नाही करत. हा, कसा काय येऊ मी, कसा काय तुला साथ देऊ सांग ना तू मले.
ए तू हेंबाळाच राहिला. तू कसा रात्री ये ना, मी की नाही बुड्याच्या कमरेची बरोबर अल्लाची चाबी घेतो, आपण पेटी खोलू आणि तू कसं पैसे गिसे घे आणि फरार होय, आणि मी बुड्याजवळच राहतो झपेल. चोरी झाली चोरी झाली बरोबर करतो मग मी ते.
हो आजी असंच करू मग, असंच करू. हा
तर मग आता मी येतो, ते डोंगर मला पायात बशीन म्हणीन कुठे गेली हे थेल्ली असंच म्हणीन तो. कसं मी जातो आता, सांगीन मी तुला काय असलं नसलं ते. हा? तू येऊ नको फक्त आता तिकडे. हा.
हो आजी ये तू ये. अरे भानुदास परी गेलती ना पुण्याला, आली की नाही मग? हा झाला का तिचा पेपर? शांताराम भाऊ तिचा पेपर गिपर झाला, पण एक अजून एक घोर झाला बाबा. ते स्टेशनवर गेली, हा गाडीच नाही आज तिला यायले. हा मोठी आफतच झाली ना आता हे. हेंबाड्या कधी सांगशील तू मले? मग मा साया असते ना पुण्याले, तर मग मी त्यांनाच सांगितलं का त्याच्या घरी नसती गेली का ते? काय ले काय हेंबाड्या आता सांगून राहिला तू, कुठे आहे ते आता सांग बरं. नाही नाही आता झालं सॉल्व तो प्रॉब्लेम, आता ट्रॅव्हल्सनं येऊन राहिली ते बापा. ह भेटलं तिला तिकीट, हा बसली ते गाडीत आता. काय काय हेंबाड्या एकटी पोरगी जायला हा सांगायला पाहिजे ना हा की बोले शांताराम भाऊ असं असं आहे, असा असा प्रॉब्लेम आहे, मी काय दूरचा आहो का? मासायला घरी पाठवलं नसतं का? नाही तर मासायला पाठवलं असतं घ्यायला तिले. जाऊ दे शांताराम भाऊ चुकलं माया, आता पुढच्या बारीन बापा तिले पेपर द्यायला जाच लागते, तर पुढच्या बारीन तुम्हाला सांगेन बापा. हा तुमच्या सायाचा ॲड्रेस देजा बापा, तर ती पाठवत जाईन मी तिले.
गड्या शांताराम घोर झाला गड्या.
काय घोळ झाला बापा?
गड्या लग्न करून पस्तावून राहिलो रे बा मी. बायको चोट्टी निघली का त्या कमली, काही कामाची नाही बा, तिने रात्री पेटी फोडली बाई.
ना दाबून हा आम्ही म्हणून करू नका लग्न, नका करू. नाही नाही मी लग्न करतो, दोन दोन जोरानं आवरे ना बुडा या ना आता दाबून. हा गेला वाटते करक्या तिनं गेली वाटते पोहून पैसे घेऊन, पुरी भोन बसली बुड्याले, गेली वाटते बुडी पोहून पैसे घेऊन. घे ना दाबून आता करणं लग्न. हे या वयात सट सट करे बुड्या.
बापा पोहून घेऊन नाही गेली ते, अर्ध्या नोटा काढल्या तिनं पेटीतल्या आणि थैलीत टाकून ठेवल्या. हा आणि म्या ते रात्री पाहिलं, तिले सातलं डॅनी झपला, पण मी काही झपेल नव्हतं. मी या रात्रीचा किंग एकतं, हा आपल्या रखवालीचं काम, मग रात्री झपच येत नाही ना. हं? तिले वाटलं तिचा गैरसमज झाला की मी झपेला. बावन निघली गळ्या बुढी, फसलो गळ्या याचं काम. हा गळ्या शांताराम काय ना काय कर गळ्या कसा तरी, हा याला काढ गळ्या बाहेर काढल्या का यातून, चक्रव्यूहातून काढ बा तू बाहेर.
माझं काय आले बा तुम्ही हो? मला काय घेणं ना देणं. हा म्या काय तुमच्या गळ्यात बुडी बांधेल नाही ती, त्यानं बांधेल असेल त्याच्यावर जा तुम्ही टंग टंग करत. हा मला काल सांगायला आले तुम्ही? मी तर बापा तुमचा लगन मोडायला आलतो, पण तुम्ही बाबा पहिलेच आमच्या अगोदरच लगन घेतलं करून, आम्हाला माहित आहे ना काय असते तर. हं या वयात लग्न असेच होतात बुड्या बा, लुटारू असतात सारे लग्न.
शांताराम गड्या, तुझ्याशिवाय कोणीच नाही काढू शकत मला आता यातून बाई. हो, पुरा गेम फसेला माया आता. कसं पाचही बोटं माझ्या दगडा खाल्या. काय करू मी आता, मला काही सुचून नाही राहिलं.
कसा काय काढू तुम्हाला बाई? तुम्ही ना तुमच्या मतान लग्न केलं, तुमची पसंत आहे. हं, पान बाजा पुढे तर तुमचं काय आहे तर? हं, निपटान तिकडे. हं, चोट्टे चोट्टे बाबा तशीच.
पण एखाद्या दिवस सुपडं साफ करून घेऊन जाईन ना रे बा याचं. याला का रस्त्यावर बसवतं का बा कोटरा घेऊन? हा, भीक मागायला लावता का याले?
चला बुडे बा, आता तुम्ही एवढा मानत देऊन राहिले मले तर चला बापा, तुम्ही काही ना काही करतो. हा चला मग.
बा शांताराम, चाल चाल.
खरं नाही रे बापा, काही होऊ शकते का? जमाना लय बदलेला आहे रे बापा. आणि बा हे डोंगरी तोंडाची माशी नाही उठत तिच्या, हे चोट्टी निघली.
Kiran Remix.